लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. भिवंडी तालुक्यातील सोनाळे क्रीडा ग्राउंड येथे देवा ग्रुप फाउंडेशन आणि देवा ग्रुप कामगार संघटना, देवा ग्रुप सामाजिक संघटना विद्यमाने भव्य कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भिवंडी तालुक्यासह ठाणे जिल्ह्यातील नाशिक, पालघर, रायगड, वसई युवा कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्ष सुजित ढोले तसेच युवा अध्यक्ष अनुज देवाभाई ढोले यांनी युवकांनी जास्तीत जास्त संख्येने संघटनेत सामील होऊन अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधात देवा ग्रुप सदैव लढा देईल. अनेक वर्षांपासून देवा ग्रुपकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात असून गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी सदैव मदतीचा हात देवा ग्रुप फाउंडेशनचा असतो. या कार्यकर्ता मेळाव्यात मोठ्या संख्येने देवा ग्रुप महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
युवा पिढीला मी एकच आवाहन करतो की देवा ग्रुप संघटनेचे सभासद व्हा. जिथे अन्याय होईल तिथे देवा ग्रुप त्वरित पोचेल आणि त्वरित तिथे न्याय भेटेल, ही मी सर्वांना आश्वासन देतो.
नाही, असं काय नाही. जसं मेळाव्याचं प्रश्न येत गेले, मॅसेज गेले, तसं बरेच अधिकारी, कार्यकर्ते किंवा राजकीय नेते यांनी खूप कॉल केले, विचारणापूस केली, कारण तो वातावरण राजकीय चालू आहे. ते विचारण्याचं काम त्यांचं आहे. आपल्याकडे युवा ताकद सगळे असल्यामुळे साहजिकपणाने नेते मंडळी विचारणारच. देवा ग्रुपचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, छत्तीस जिल्ह्यामध्ये देवा ग्रुप हा संघटना आहे आमची आणि कार्यरत कामं करत असतात. कोरोनात तर खूप भयानक कामं केली, म्हणजे प्लाझ्मा भेटत नव्हता या ठिकाणी देवा ग्रुप उभा करायचा प्लाझ्मा. ब्लड तर, तर खूपच झाले, पण प्लाझ्मा ही भेटत नव्हती, पण ती आपल्या कार्यकर्त्यांनी जमा केली. आमचं खूप स्वप्न आहे, म्हणजे मूलभूत गरजा ज्या आहेत, शिक्षण, आरोग्य आणि इतर समस्या आहेत, त्या आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार. कारण देवा ग्रुपची शाळा असतील, त्याचं आरोग्याचं दवाखाने असतील, हे सुद्धा आम्ही उभारण्याचं ध्येय धरलेलं आहे.
हॉस्पिटल बांधण्याचं काय तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे, त्याच्याबद्दल काय बोलू शकता?
शंभर टक्के आम्ही करणार आहेत. आता मुरबाडमधून एक कार्यकर्त्यांनी आमच्या संदीप भाऊ मोरे आहेत, त्यांनी आवाहन केलं का मी स्व म्हणजे त्यांनी हे सर्व चित्र बघितलं का मी माझी स्वतःची जागा एक अधिकारी स्थापन करण्यासाठी तुम्हाला देत आहे, तर मी त्यांचं पण संदीप भाऊंचा आभार मानतो. ते जागा आपल्याला शंभर टक्के स्वतःची जमीन हे आपल्यासाठी दान करतात.